नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आज मी तुमच्यासाठी पावसाळी रानभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.
पावसाळा सुरू झाला आणि आता पावसाळ्यामध्ये रानभाज्या यायला सुरुवात झालेली आहे. तर आज मी तुम्हाला ही फोडशीची भाजी दाखवणार आहे. तर ही फोडशीची भाजी अशी असते. हिला मी स्वच्छ धुवून वगैरे घेतले. साधारण कांद्याच्या पातीसारखीच असते, पण हिला कांदा नसतो. ही अशी वरती पाही असतात ह्याला व्हाईट कलरची. तर आता मी ह्याला साहित्य काय घेतलं आहे फोडणीसाठी, दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे, अद्रक लसूण घेतलेला आहे बारीक किसून, कोथिंबीर, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चण्याची डाळ घेतलेली आहे, रात्रभर भिजवली होती ही, हे बघा, आणि हे ओला खोबरा घेतलेला आहे. बाकीचं साहित्य मी फोडणी करताना तुम्हाला दाखवेल, तिखट वगैरे. तर आता आपण सुरुवात करूया. आधी मी आधीही मी भाजी कापून घेते बारीक चिरून. भाजी इथं आपली चिरून झाली, एकदम बारीक कापलेली आहे मी. तर आता आपण फोडणी करूया. इकडे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, तर याच्यामध्ये आता आपण जिरं घालूया, कारण तेल पण आपलं छानपैकी तापलेलं आहे. इथे मी जिरं टाकलं आहे. जिरं आपलं टाकल्यानंतर ते चांगलं तडतडलं की ह्याच्यामध्ये हे अद्रक लसूण टाकायचं आहे आणि हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. अद्रक लसूण आपलं परतवून झालं आहे, तर ह्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकूया. आता ह्याच्यामध्ये कांदा आपला परतवून झाला आहे, तर ह्याच्यामध्ये आता मी मिरच्या आणि कढीपत्ता दोन्ही टाकत आहे, हिंग टाकत आहे मी. आणि आपल्याला गॅस एकदम मीडियमच ठेवायचा आहे, जास्त फास्ट नका करू. कांदा आपला चांगला परतवून झालेला आहे, असं थोडाफार गुलाबी रंग आला याला. तर याच्यामध्ये आता आपण मसाले टाकूया.
हळद टाकले, लाल मिरची पावडर, इकडे मी थोडंसं कांदा लसूण मसाला वापरला आहे. आणि हे आपण आता छानपैकी परतवून घेऊया. कांदा लसूण हा ऑप्शन मसाला आहे, तुमच्या साठवणीतला कुठलाही मसाला तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, मालवणी वगैरे. आता आपण याच्यामध्ये चणा डाळ टाकूया. आता याच्यामध्ये आपण चणा डाळ टाकूया. तुम्ही चणा डाळाच्या ऐवजी याच्यामध्ये मोड आलेले वाल वगैरे वापरू शकता, बटाटाही सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता पैकी परतवून झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकूया आपली. भाजी आपली छानपैकी परतवून घेऊया. ही भाजी आपली छानपैकी याच्यामध्ये परतवून झालेली आहे. आता आपण ही आपण वाफेवर शिजवायची आपल्याला. तर इथे मी ताट ठेवलं आहे आणि त्याच्यावरती आता मी थोडंसं पाणी ठेवत आहे, कारण चण्याची डाळ आहे आतमध्ये. हे आपण पाच मिनिटानंतर उघडून बघूया. पाच मिनटं झालेली आहेत, आता आपण चेक करूया.
आता आपण चण्याची डाळ थोडीशी बघूया चेक करून. थोडीशी कच्ची आहे, तर आपण थोडंसं हिला आणखीन पुन्हा वाफवूया. याच्यामध्ये आता आपण ओलं खोबरं टाकूया, कोथिंबीर. मग अशी थोडंसं मीठ टाकायला मी विसरली होती, तर मीठ टाकूया आपण. आणि ही भाजी आता आपण छानपैकी हलवून घेऊया. मस्त असं सुगंध हिला येते भाजीला. तर आता आपण ही भाजी पुन्हा आपण वाफवायला ठेवूया, कारण चणे आपले थोडेसे कच्चे आहेत. इकडे आपले पाच मिनटं झाले आणि आता आपण भाजी चेक करूया, आपले चणे शिजलेत का. येस, ही शिजलेत आपली आणि ही भाजी आता आपली रेडी आहे. तर तुम्हाला आता मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. ही आहे माझी फोडशीची भाजी आणि भाकरी गरम गरम. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you so much.
Bye.
हां बसला, बाय बोल
सबस्क्राईब करा,
बोल बोल बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चॅनलवरती नवीन असाल तर
चॅनलला नवीन असाल तर
बेल आयकॉनला प्रेस करा.
बेल आयकॉनला प्रेस करा.
Thank you.
Thank you. Bye.